मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली आजच्या मालिकेत आज आहे कोर्टाची तारीख. जानकी कोर्टात जाते, पण पुढे ना एक रोमांचक घटना घडली आहे, ट्विस्ट आलाय. पुढे काय झालं जरूर बघा, कारण त्यांचा वकीलसुद्धा, अपोजिशनचा वकीलसुद्धा खूप स्ट्रॉंग आहे. ठरलं तर मग मालिकेसारखाच तिकडे दामिनी होती, अर्जुन होता, इकडे आहे ॲडव्होकेट धर्माधिकारी आणि आपला सौमित्र. जाम मजा आली आजच्या भागामध्ये, जरूर बघा. होतं काय मित्रांनो, अगदी सुरुवातीला जानकी एकदम अस्वस्थ आणि भावूक झाली असते. तिला तिच्या आईची आठवण सारखी येत असते. मग काय, तिथे ऋषिकेश येतो आणि तिला धीर द्यायला लागतो. मात्र ती त्याला म्हणते की माझं नशीब किती फुटकं आहे, माझी आई माझ्या समोर होती, मात्र नियतीने म्हणा किंवा माझ्या नशिबाने म्हणा तिला पुन्हा माझ्यापासून दूर नेलं आहे. ती आता जिवंत आहे की नाही ते मला माहीत नाही आहे, आणि जरी असेल तर ती कोणत्या अवस्थेत आहे हे मला माहीत नाही आहे. आणि ती दुसरीकडे ती ऐश्वर्या आपल्या घरात येऊन आपले घराचे तुकडे करायला निघाली होती. मात्र ऋषिकेश तिला धीर देत म्हणतो की जिथे राम असतो ना तिथे रावण पण असतो, आणि नक्की पॉझिटिव्ह विचार कर, सगळं चांगलंच होईल. आपला सौमित्र आहे ना, आज बघ कोर्टामध्ये तो काहीतरी काही नवीन नक्कीच करेल. मग पुढे आपल्याला दिसतं की सौमित्र आणि अवंतिका बोलत असतात. त्यावेळेस सौमित्र सुद्धा भावूक होत म्हणतो की माझी जानकी वहिनी माझ्या ना मोठ्या बहिणीसारखी आहे, तिने मला प्रत्येक वेळेस साथ दिली आहे आणि आज ती ना माझ्यामुळेच या कचाट्यावर अडकली आहे. अवंतिका क्षणभर काहीच कळत नाही, तो असं का बोलतो. मग तो सांगतो की ऐश्वर्याला माझ्यासोबत लग्न करायचं होतं, पण माझं लग्न तुझ्यासोबत झालं आणि म्हणून तिने सारंगला सोबत घेऊन या घरात प्रवेश केला आणि शेवटी तुला माहिती आहे काय घडलं ते. मात्र पाठीमागून जानकी येते आणि त्याला म्हणते, सौमित्र भाऊजी तुमच्यामुळे काही घडलं नाही आणि आपण आता काय काय करू, जे मागचं झालं गेलं सगळं विसरून जाऊ आणि नवीन जीवन सुरू करू, म्हणजे आपण पॉझिटिव्ह राहू, नक्कीच चांगलं होईल. पण त्याच वेळेस ती असेही बोलते की माझी एवढी सवय लावून घेऊ नका की मी जर घरात नसेल ना तुम्हाला त्रास होईल. मात्र सौमित्र म्हणतो, वहिनी तुला माझ्यावर विश्वास नाही का? मात्र जानकी म्हणते, मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. मग मात्र कोर्टामध्ये निघताना अवंतिका जानकी तोंड गोड करते आणि तिथे मात्र सौमित्र जानकीला पुन्हा एकदा खात्री देतो की मी ऐश्वर्या सोडणार नाहीच आहे, मी तिला असा धडा शिकवेल की ती जन्मभर लक्षात ठेवेल. आणि सारंगसुद्धा म्हणतो, दादा त्याला इतका धडा शिकव की ती पुन्हा असं कुणाच्या वाटेला जायची हिंमत पण करणार नाही. मग कोर्टामध्ये सगळे जायला निघतात. तिकडे कोर्टाच्या आवारात मात्र ऐश्वर्या तिचा बाप उभा असतो. तिथे येतात ॲडव्होकेट धर्माधिकारी. हे ॲडव्होकेट धर्माधिकारी म्हणजे ना एकदम कॉन्फिडन्स असतात, ओव्हर कॉन्फिडन्स म्हणूया आपण क्षणभर. ते म्हणतात, मी कुठलीही केस हारलो नाही, एकदा कोर्टात शिरलो की बाहेर पडताना ते केस जिंकूनच बाहेर पडतो मी. म्हणजे काय असतं, माझ्यासमोर एखादा गुन्हेगार आला त्याच्याकडे दोनच मार्ग असतात, एक म्हणजे जेलमध्ये जाणे किंवा दुसरे म्हणजे फाशी. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा, ही केस आपण जिंकणारच. मग काय, ऐश्वर्याने तिच्या बापाला हेच पाहिजे सयाजीरावाला, ते दोघे खुश होतात. मग कोर्टामध्ये आल्यानंतर ओपनिंग स्टेटमेंट देतो ॲडव्होकेट धर्माधिकारी. तो स्वतःची ओळख करून देतो.
तो पहिले स्वतःची ओळख करून देतो आणि ही केस मी लढणार असं म्हणतो आणि कोर्टात सांगतो की जानकी यांनी त्यांच्या आईला थोडे मतभेद झाले म्हणून पाण्यात ढकलून दिलं. मागे त्यांच्याविरुद्ध कोर्टात साक्ष पण दिली आहे, पुरावा सगळं आहे, तुम्ही त्यांना शिक्षा देऊन जास्तीत जास्त शिक्षा द्यावी अशी मी कोर्टाला विनंती करतो असं म्हणत तो जागेवर बसतो. सौमित्र म्हणतो हे काय, ॲडव्होकेट धर्माधिकारी यांनी डायरेक्ट निकालच देऊन टाकलाय, पण असं नसतं ना. तो कोर्टाला विनंती करतो की मला ते मनोहर जो माणूस होता ज्याने साक्ष दिली होती त्याला पुन्हा बोलवायचं आणि त्याला काही विचारायचं आहे. मात्र इथं धर्माधिकारी ऑब्जेक्शन घेत म्हणतो की मॅडम म्हणजे कोर्ट की हे ना म्हणजे कोर्टाचा वेळ वाया घालण्यासारखं आहे, अगोदरच त्या माणसाने साक्ष दिली, आता नवीन तरी काय त्यातनं निष्पन्न होणार. मात्र सौमित्र म्हणतो की माझा त्यामागे काही हेतू आहे, प्लीज मला परवानगी द्यावी. मग कोर्ट परवानगी देतं. मग तो मनोहर आल्यानंतर मात्र सौमित्राला विचारतो त्या रात्री काय घडलं तो सांग. तो सांगतो की मी श्रावणी सोमवारचे बॅनर लावत होतो आणि ही बाई म्हणजे जानकी तिच्या एका म्हाताऱ्या बाईला पाण्यात ढकलून दिलं तिने, हे बघितलं मी. मग सौमित्राला खोलात जाऊन विचारतो तो कोणता सोमवार होता, पहिला, दुसरा, तिसरा? तो म्हणतो पहिला असेल बहुतेक. सौमित्र म्हणतो नाही नाही, तो पहिलाच होता. मग सौमित्र काय करतो, काही फोटोज दाखवतो ज्याच्यामध्ये ते बॅनर स्पष्ट दिसतात. कोर्टाला म्हणतो हे फोटोमध्ये बॅनर स्पष्ट दिसत आहे, पण अजून एक माझ्याकडे पुरावा आहे आणि तो व्हिडिओ दाखवतो. याच्यामध्ये म्हणजे ऐश्वर्या आपल्याला माहिती आहे, ऐश्वर्या त्या लतावरून ढकललं असतं पण जानकीच्या वेशात साडीत असतं ती, तो दाखवतो आणि कोर्टाला म्हणतो हा व्हिडिओ आपण अगोदर पण बघितलाय पण यात कुठेही बॅनर दिसत नाहीये, म्हणजे एक तर हा व्हिडिओ खोटा आहे किंवा हा माणूस खोटा आहे. मग मात्र तो मनोहर प्रचंड घाबरतो. मग कोर्टच त्याला म्हणतो कोर्टात खोटं बोलण्याची शिक्षा फार भयंकर असते, तुम्ही जेलमध्ये जाऊ शकता. मग मात्र तो कोर्टाची माफी मागतो, तो म्हणतो माफ करा मला मॅडम, मला कोणाचा तरी फोन आला होता म्हणून मी असं बोललो. म्हणजे मित्रांनो हा फोन कोणी केला असेल आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे, नक्कीच हा ऐश्वर्या फोन केला असेल. आता उद्याच्या येणाऱ्या भागामध्ये ना सौमित्र ऐश्वर्याची उलट तपासणी घेतो आणि ऐश्वर्या स्वतः स्वतः तोंडाने कबूल करते की तिनेच काहीतरी केलं होतं ते. उद्याचा धमाकेदार भाग बघण्यासाठी मात्र चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला, आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि पुढे काय होईल तुम्हाला काय वाटतं कमेंटद्वारे जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.